नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास वाटणामधले झणझणीत मटण कसे बनवायचे. याआधी तुम्ही या पद्धतीने असे मटण कधीच केले नसेल, याची चव नाही विसरणार असे झणझणीत मटण कसे बनवायचे. चला तर मग रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एक किलो मटण हे छान असे उकडून घेतलेलं आहे. आता हे उकडलेले मटण आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका पॅनमध्ये आपल्याला एक पाच ते सहा चमचे जिरे घ्यायचे आहेत आणि याचमध्ये आपल्याला एक पाच ते सहा चमचे तीळ देखील घ्यायचे आहेत. आता जिरे आणि तीळ घातल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले घालणार आहोत. यामध्ये मी मोठी मसाला वेलची, दोन ते तीन लवंग आणि दोन ते तीन मिरे आणि दालचिनीचा एक छोटासा तुकडा आपण यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला हे मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत जिरे आणि तिळाचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे एक पाच ते सात मिनिटांपर्यंत भाजून घेतल्यानंतर इथे एका प्लेटमध्ये हे आपण काढून घेतलेलं आहे. आता हे थोडे थंड होण्यासाठी आपल्याला ही प्लेट एका साईडला ठेवून द्यायची आहे. आता यानंतर इथे आपल्याला एक मोठा कांदा घ्यायचा आहे आणि एक मीडियम साईजचा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा. आता इथे आपल्याला एका जाळीवरती हा कांदा आणि हे सुके खोबरे छान असे भाजून घ्यायचा आहे. इथे मी खोबरे आणि हा कांदा छान असा भाजून घेते. खोबरे भाजून घेताना इथे आपल्याला या पद्धतीने हे पलटी करत राहायचं आहे आणि इथे आपण हे खोबरे भाजून घेतल्यानंतर एका साईडला काढून ठेवलेलं आहे. आता इथे आपण हा कांदा भाजून घेणार आहोत.
आता इथे आपण हा कांदा देखील छान असा भाजून घेतलेला आहे आणि एका साईडला ठेवून दिलेला आहे. आता यानंतर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे जिरे, तीळ आणि खडा मसाला भाजून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. एक अर्धी वाटी कोथिंबीर यामध्ये आपल्याला घ्यायची आहे आणि यामध्ये बारीक चिरलेले आले आपण यामध्ये घातलेला आहे. आता इथे आपण हे खोबरे बारीक असे चिरून घेणार आहोत. आता इथे आपण हे खोबरे बारीक असे चिरून घेतलेलं आहे. यानंतर भाजलेला कांदा इथे आपल्याला घ्यायचा आहे आणि यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हा कांदा आपल्याला थोडासा मोठा मोठा असा चिरून घ्यायचा आहे. आता इथे आपण या सुरीच्या साहाय्याने हा कांदा या पद्धतीने चिरून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खूप बारीक असा इथे आपल्याला कांदा चिरून घ्यायचा नाही आणि यावरची जी आतमधील जी साल आहे ती सुद्धा आपल्याला यामध्ये ठेवायची आहे, कारण आपण वरची जी साल आहे जळलेली ती काढून टाकलेली आहे. आता इथे आपण एका प्लेटमध्ये हे चिरून घेतलेले खोबरे आणि कांदा घेतलेला आहे. आता हे दोन्हीसुद्धा आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे मिक्सरला पाणी न घालता बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालून हे बारीक करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीचे वाटण हे इथे तयार झालेलं आहे. आता इथे आपण छान अशी फोडणी तयार करायला घेऊयात. इथे मी एका मोठ्या कढईमध्ये एक पाच ते सहा चमचे तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये वाटण घातल्यानंतर आपल्याला हे छान असे परतून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटांपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान असे परतून घ्यायचं आहे. हे छान असे परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालणार आहोत. इथे मी पाच ते सहा चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आज आपण झणझणीत मटण तयार करणार आहोत, यासाठी थोडंसं एक्स्ट्रा कांदा लसूण मसाला यामध्ये आपण घातलेला आहे. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही याचा कलर अतिशय मस्त असा आलेला आहे.
आता यावरती झाकण ठेवून आपल्याला एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे मसाल्याला छान असे तेल सुटलेलं आहे. एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर आपण जे मटण उकडून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त असे झणझणीत मटण इथे तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्कीच हे मटण ट्राय करून पहा आणि कसे ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.